ओ मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे असो गरिबी भले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सीतामाईने वनात राहुनी लवंकुश सांभाळिले. दुःख किती सहिले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे असो गरिबी भले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. यमुनेला पूर असता अंधारा वसुदेवना थांबले. कृष्णा वाचविले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे असो गरिबी भले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हरिश्चंद्र राजा तारामती राणी रोहिदासाचे प्राण परतविले.
मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे असो गरिबी भले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. माता पित्याचे आशिष भास्करा पुराण वर्तविले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. हो मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे असो गरिबी भले. मन आईचे डुले बाळाचा पाळणा हले.